नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. जगन्नाथ रथयात्रा स्फूर्तिकारक. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन अंतर्गत कृष्ण कृपामूर्ती श्री श्रीमद ए सी भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद ही जगन्नाथ रथयात्रा शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी संपन्न झाली. ही रथयात्रा डहाणूतील एंट्री गेट रोड येथील Indranil society, Sagarnaka, Dahanu railway station, Irani road, Jalaram मंदिर येथील मसोली नाकापर्यंत जाऊन दुपारी चार ते सहा या वाजण्याच्या दरम्यान ही रथयात्रा सेंट मेरीज हायस्कूलजवळील विसर्जित झाली. तदनंतर सायंकाळी साडेसहा ते साडेसात या वा दरम्यान जगन्नाथ कथा तसेच महाआरती स्वीकृत केली गेली. रात्री आठ वाजता महाप्रसाद प्रस्थित ठिकाणी ठेवण्यात आला. या शुभप्रसंगी श्री जगन्नाथजी या महाभुवांचा रथ दोरखंडाच्या सहाय्याने खेचून दिव्यपूर्ण कार्य करून पुण्यत्व करण्याचे आवाहन श्री जगन्नाथ रथयात्रा डहाणू शाखेच्या वतीनं करण्यात आलं. श्री जगन्नाथ महाराजांचं वैशिष्ट्य होतं, ईश्वरी परमात्मा आपल्या अंतरी येईल तोवर हा रथ कायम सुरू ठेवा, त्यामुळे जगभरात विश्वशांती प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानुसार इस्कॉन या आंतरराष्ट्रीय पातळीवरील कृष्ण भावनामृत संघाच्या वतीनं जगन्नाथ रथयात्रेचा कार्यक्रम केला जातो आणि पुण्यस्फूर्तीचं व्रत केलं जातं. त्यानुसार सदरील कार्यक्रम पार पाडण्यात आला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.